Hello friends, Zade Aari work क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आरी वर्कसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची माहिती पाहणार आहोत. तर हे आहे 18 इंचचं स्टँड. या स्टँडचा वापर आपण रिंग ठेवण्यासाठी करणार आहोत. तुम्ही पाहू शकता या स्टँडला पट्ट्या आहेत आणि त्याला होल आहेत आणि जे स्टँडचे पाय आहेत हे पाय आणि याचा वापर आपण स्टँड उभे करण्यासाठी करणार आहोत. हे जे स्क्रू आहेत ते स्क्रू काढून आपण जे पट्ट्याला होल आहेत त्यामध्ये हे पाईप बसवणार आहोत. हे स्क्रू पूर्णपणे काढायचे आणि व्यवस्थित पट्टीला जाम बसवायचे. ही आहे 18 इंचाची रिंग. तुम्ही 18 इंचचे स्टँड वापरले असेल तर ती 18 इंचचीच रिंग वापरावी लागेल. त्यानंतर हे आहेत जरी थ्रेड. हे 423 नंबरचे दयालजी कंपनीचे मशीन थ्रेड आहेत. तर याचा वापर आपण बॉर्डरसाठी करणार आहोत. सुरुवातीला आपण याचेच टाके पाहणार आहोत. आता त्यानंतर आपण सिल्क थ्रेडबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण सिल्क थ्रेडचा वापर फ्लावर बनवण्यासाठी, लीफ बनवण्यासाठी करणार आहोत. सिल्क थ्रेड सुरुवातीला हार्ड जातो. आपल्याला ज्या पद्धतीचा, ज्या कलरचा सिल्क थ्रेड पाहिजे तो कलर आपल्याला मिळू शकतो. सिल्क थ्रेडचा वापर आपल्याला खूप होणार आहे. याचे गोंडे देखील आपण बनवून घेणार आहोत. आता सिल्क थ्रेड नंतर आपण हा मशीन थ्रेड, याचा वापर आपण ब्लाऊजसाठी जे मणी बसवतात त्यासाठी करणार आहोत. तुम्हाला ज्या कलरचे ब्लाऊज वर्क करायचे आहे त्या पद्धतीचा किंवा त्या कलरचा मशीन थ्रेड तुम्ही यूज करायचा आहे.
आहे पायपिंग थ्रेड. जेव्हा आपल्याला इम्बोज्ड लोडिंग करायची असेल तेव्हा हा आपण पायपिंग थ्रेड वापरणार आहोत. हे आहे कटर. याचा वापर आपण थ्रेड कटर कटिंगसाठी आणि जरदोशी कटिंगसाठी करणार आहोत. त्यानंतर ही आहे जरदोशी. जरदोशीची जी संपूर्ण माहिती मी त्याचा व्हिडिओ बनवून अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. जरदोशी 3 प्रकारची असते. हा एक प्रकार, हा दुसरा प्रकार, हा आणि हा तिसरा प्रकार. आपण बीड्सबद्दल माहिती पाहणार आहोत. आता हे आहेत हा बीड्स म्हणजे अर्धे मणी. यामध्ये सुद्धा वेगवेगळे शेप्स अवेलेबल असतात, म्हणजे छोटी साईज, मोठी साईज. तुम्हाला ज्या पद्धतीचे हा बीड्स पाहिजेत त्या पद्धतीचे तुमच्या डिझाईननुसार, वर्कनुसार तुम्ही हा बीड्स घेऊ शकता. आता हे आहेत 4 mm साईजचे मणी. तुम्ही बघू शकता याची साईज खूप मोठी आहे. तुम्हाला जेव्हा हेवी हेवी ब्लाऊज वर्कसाठी येतील तेव्हा तुम्ही त्या बीड्सचा वापर करू शकता. आता हे 3 mm साईजचे मणी, त्यापेक्षा थोडेसे छोटे, हे बंचमध्ये येतात. याचा वापर तुम्ही पूर्ण आरी वर्कमध्ये कुठेही करू शकता. हे बंच 12 किंवा 15 लाईनचे असतात.
हे 2.5 mm साईजचे मणी, याचा वापर देखील तुम्ही आरी वर्कमध्ये करू शकता. याचा वापर जास्तीत जास्त होतो. आता हे 2 mm साईजचे मणी. आता हे आहेत शुगर बीड्स. हे आहेत प्रिस्टो कंपनीचे शुगर बीड्स. तुम्ही प्रिस्टो किंवा ए स्टार या दोन्हीपैकी कोणत्याही ब्रँडचे शुगर बीड्स वापरू शकता. हे आहेत ए स्टार ब्रँडचे शुगर बीड्स. आपल्याला शुगर बीड्स सुद्धा खूप उपयोगी येणार आहेत. आता हे आहेत पाईप बीड्स. हे छोटे पाईप म्हणजेच कट बीड्स, याला आपण कटदाना किंवा कट बीड्स असे म्हणतो. या आहेत मार्किंग पेन्सिल. जेव्हा आपण ब्लाऊज वर्क करायला घेऊ तेव्हा आपण या मार्किंग पेन्सिलचा वापर करून ब्लाऊजवर मार्किंग करायचे आहे. याने केलेली मार्किंग काहीही केल्याने निघत नाही आणि जर तुम्हाला अनवॉन्टेड जी मार्किंग असेल ती काढायचीच असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याचा व्हिडिओ नक्की अपलोड करेल. आता हे आहेत सिक्वेन्स किंवा टिकली किंवा चमकी. याच्यामध्ये देखील वेगवेगळे फ्लावर शेप असतील, लीफ शेप असतील, खूप सारे प्रकार आणि खूप सारे कलर्स अवेलेबल असतात. याचे वर्क सुद्धा खूप ट्रेंडिंग आहे आणि याचा वापर खूप होतो. याचे वर्क देखील आपल्याला कसे करता येईल हे आपण पाहणारच आहोत. आता हे आहे लक्ष्मी कॉइन. याचा वापर देखील सध्या खूप होत आहे. याची ट्रेंडिंग डिझाईन पण खूप खूप सुंदर आहेत. हे आहेत मोती. शुगर बीड्सपेक्षा थोडी मोठी साईज आहे. यामध्ये देखील खूप साऱ्या साईज अवेलेबल असतात. आता ही आहे चक्री आणि हे आहेत स्टोन. आपण चक्री आणि स्टोन कसे बसवायचे याचा व्हिडिओ देखील पाहणार आहोत. याचा वापर सुद्धा आपण डिझाईनमध्ये करू शकतो. आता हे जे स्टोन आहेत त्यामध्ये देखील खूप सारे कलर्स अवेलेबल असतात. तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर कॉन्ट्रास्ट किंवा साडीवर कॉन्ट्रास्ट असा याचा कलर यूज करून देखील तुम्ही खूप छान अशी डिझाईन बनवू शकता. आता हे आहेत लटकनसाठीचे मणी. या मण्यांचा वापर आपण ब्लाऊजला लटकन बनवण्यासाठी करू शकतो किंवा एखादा बुट्टा असेल तर बुट्टा बनवण्यासाठी देखील आपण याचा वापर करू शकतो.